तर नमस्कार मंडळी, सर्वांचं Jitya Shinde Vlogs मध्ये खूप खूप स्वागत. आणि पुन्हा एकदा नव्याने ब्लॉग चालू करतोय. ब्लॉग चालू करण्याचं असं कारण आहे की आम्ही आता विरारला जातोय. विरारला I am Bob त्याच्या पालखीमध्ये आपण जातोय त्याला भेट देण्यासाठी. आणि माझ्यासोबत पावसकर, सिद्ध्याबाय, अमन पटेल, शुभम यादव, रविदादा हाय संगतीला, रविदादा पण आहे आणि पंकजदा, हे आम्ही सर्व जातोय विरारला. तर त्यांच्याशी भेटवतो तुम्हाला. आता मी गाडीत बसलेलो, जातो मी त्यांच्याकडे एकदा, बघू आपण कुठे आहेत ती लोक. ठीक आहे, चल चला पुढे भेटू. आपला रविदा, ओम ब्रह्मांडचा अध्यक्ष रविदादा आहे संगतीला. हा आपले भाव आलेले आहेत, अमन पटेल, शुभम यादव. हा ब्लॉगरचा मॅनेजर आहे आपल्या. त्याचे दात बघा ही. क्या अमन कैसा है?
बहुत ऊन है रे भाई.
हाँ, क्या बोलता है?
टिडिंग टिडिंग
टिणिंग टिणिंग या या.
अरे बहुत धूप लग रहा है रे.
छोटा पॅकेट.
बड़ा धमाका, बड़ा बड़ा.
हा पावसकर, हा आमचा ड्रायव्हर आहे.
जय साईनाथ.
याला शर्ट बघा.
ड्रायव्हर नाही, तुमची माझे बॉडीगार्ड आहेत, हे तुमचा मेन माणूस आहे, म्हणून मी वेगळे कपडे.
मेन घ्यायला मेन मेन गळतो माहिती आहे का, किती काय असला तरी आग लावल्यावर मेन जळतो. हा आमचा बघा, हा आमचा ड्रायव्हर आहे. बाकी सगळे वाईट आहे तिकडे. हा एकटाच ब्लॅक आहे, ड्रायव्हरला आणलाय. भावाची ड्रेसिंग. हो हो, पॅन्ट बघा कुठला कलर, शर्ट बघा कुठला कलर. क्या बोलता भाई?
ये गाड़ी का दरवाजा बंद कर.
जय साईनाथ.
जय साईनाथ भाई. क्या बोलता है भाई? जय साईनाथ.
हाँ, जय साईनाथ.
जय साईनाथ भाई. फुल मचा रे बाकी.
अरे दोनों कलर अलग क्यों है पर?
अरे वही अलग है, उसने धोया नहीं है. जब से उधर पहना है ना तब से वैसा ही है. वो पालकी में पहना था ना, भंडारे में, भंडारे में पहना है उसके तरफ से, तभी से ऐसा ही है ना.
क्या बोल रहे हो? ये कलर ऐसा क्यों है? हाँ
धुतला का शर्ट?
नहीं, दाल गिरा था तब से नहीं धोया, उसको भिगा के रखा था दाल में.
लाल.
तर साईराम, आम्ही चाललो. आमचा ड्रायव्हर बघा इकडे.
हे माझे बॉडीगार्ड आहेत सगळे.
आणि हा पंकज दादा, साईराम दादा, साईराम.
ड्राइवर ठेवलाय समीरला, मैंने
अजय
समीरला ड्राइवर ठेवलाय.
आता तर मी तू ड्रायव्हर आहे.
ए उसको बोल झटका देने के लिए नहीं है, कमर दुख रहा है.
ए समझा क्या यादव? हाँ भाईच बोल तू. जय साईराम. अमन पटेल किधर छुपा है? हाँ दिखा दिखा. अजून एक
कल शर्ट भी व्हाइट लेके आया भाई, कल व्हाइट शर्ट भी लेके आया, पर इसका शर्ट हो गया तो मैं यही पहन लिया.
अजून आपली आता गाडी येते.
रामनवमी में पहनूंगा ना, मैं कभी सीधा लॉन्ड्री में डाल दूंगा रामनवमी में.
अजून एक इको आहे आपली, इको पार्टी आहे. आणि आता आम्ही निघालोय, अर्ध्या रस्त्यात पोहोचलो पण आहे आणि इको आम्हाला भेटले. आता आता डायरेक्ट विरारला जाऊन तुम्हाला भेटतो. चला बाय, जय साईराम.
लाफा देगा. बोल बोल बोल.
मला पहिल्या ब्लॉग मध्ये आठवतो का एक जण काय बोललेला, बर्गर खिलवतो. तो अजून बर्गरच खिलवतोय बघा, आलाय मागे.
कोण हा काय?
हा, आणि पटेलीत गेलतो अजून पण पटेली जाणार नाही.
हाँ सुनील सुनील बोल. अरे काम पे बर्गर काम पे खा के भी बैठा हूँ.
अरे विरार फाटा नाला सोपारा फाटा पे जाने का, नाला सोपारा सारा नाला सोपारा फाटा,
काम पे खाके भी बेता हो.
काय बोलायचं माझा याला, काय करू?
नाला सोपारा, नाला सोपारा.
हाँ, एक काम कर, ए अभी खा ले, अभी खा ले.
हकलवला याला, रडत आला, हकलवलेला आम्ही याला.
मैकडी रुका किधर, चल आइए, इसको एक बर्गर खिला देता हूँ.
हा,
अच्छा.
बघा काय बोलला आता पण बघा.
जॉन भाई इधर,
हाँ, ले ले ले, अभी ले चल, मैकडी ले अभी.
चल आता घेऊया चल. बघा कितने जाने देख, बाद में बोलेगा मैं कितना दिया पैसा, कितना दिया तू अभी?
हा, नाला सोपारा फाटा खालून सरळ जायचं आतमध्ये, नाला सोपाराला आतमध्ये. तू विरार ऐक
मैं तेरे अकेले का बोला था.
पैसा कितना दिया?
ऐक, हॅलो, तू विरार फाट्याला पोचला, खाली गेला ना,
पैसा भी कितना दिया तू?
1000.
तिकडनं युटर्न मारून नाला.
इथे आलाय कशाला आणि करतोय बघा काय.
ए ए ए फेकी बॉलर, ए फेकी.
ए हे हे ए फेकी बॉलर. हो हो हो,
ओ पप्पी परफॉर्मन्स था तेरा.
चल बघू परत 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 परत. अरे थोड़ा भाग तो सही.
आउट, उधर देख, उधर देख, कम देख.
कुछ नहीं आउट.
अरे
बच्चे लोग को फेंकेगा तो डरेगा ही ना सामने वाला.
आउट नहीं, आउट है ना? नो फेंक किया.
अभी दे, हा बघा, हा अमन पटेल.
सोडून गेली भावाची गर्लफ्रेंड सोडून गेली खारवाली.
म्हणून हा कुठे चाललाय बघा, काय करतो बघा इथे विरारला येऊन. हे बघा, ए, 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 काय माप घेतो कसलं? आई शपथ.
नफरत नफरत करता
हे अमन, हे अमन, क्या कर रहा था, क्या कर रहा था बोल?
खारवाली.
इसको नफरत है मेरे से.
पर तू क्या कर रहा था वो बोलना.
मैं इसको बोला चुपचाप फोटो निकालने के लिए, इसने क्या किया, स्नैप डाला.
पर तू क्या कर रहा था वो तो बता.
साइज ले रहा था, माप ले रहा था, मेजरमेंट.
हे देखो,
हो हो, कडक है जाएगा चप्पल. हा.
कड़क तेरा कुछ तो चीज आएगा ना मेरे पास कड़क. ये अपमान हो रहा है
ये निकाला निकाला, अज्जू जा अज्जू.
चालू अरे पडायला
ये सटक जाएगा पाव.
बोल.
डाल डाल दिया ना, ठीक है.
ए पाव रे,
मेरा ये लेना, मेरे को शॉर्ट तो दूंगा ही दूंगा ना, 100 ले.
तोंड बघा, अजयचं तोंड बघा.
दे काठी दे, ए काठी दे पाव, ए पाव काठी दे, मैं देता हूँ.
गटरात टाकले.
अजय रुक, अजय दिख गया मैं.
ए रुको, पेंट है, पेंट है.
चाचावरती जुम्मा
वो देखो अंकल चुरा रहे, चप्पल चोर है वो.
बाप रे, रिक्शा वाला लग रहा है, जान दे रे.
#शेतकरी.
काय नाही ते बाबूला.
अरे खुद खुद का कभी तो ले, सब सब भाड़े का लेता है.
जीतू.
तो बता था एक गुटखा लिया कि
अभी तो गया.
तू रोएगा समीर? अभी नहीं रोएगा ये गाड़ी चलाने के टाइम पे. Wait and watch.
Yadav, लस्सी घे, लस्सी घे, घे. लस्सी आली, लस्सी आली. अरे, लस्सी घे, लस्सी घे.
आबा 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 चाललंय. ए अजय अजय.
भाई, लस्सी लो ना ना.
ये रिटर्न क्यों मारा?
ए ए जाए निकल ले. ए, लस्सी लेना समीर. ये यादव भाई, पी के जाओ जाओ.
अरे, तू क्यों नहीं?
ए जाए, मस्का मारेगा तुम लोग को.
अरे, तू क्यों नहीं ले रहा है? तू क्यों नहीं ले रहा है? तू ले, तू ले ना, तू ले.
बच्चे लोग को पीना. ठीक ना.
हा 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 हा.
ले चम्मच ले, एक करतो अंडर.
लस्सीच का लक्ष जरा.
मामा, ये घे मामा. अरे तू पहिले तू घे.
आपली वज्रेश्वरीची जी एंट्री आहे ना,
जितूसाठी सप्रेम भेट,
हा.
तिकडे थांबा. सगळं चेक केलं यावर्षी.
दोन दोन लस्या.
एमएम की लस्सी.
भाई यार समीर.
भाई, संपवली.
नाही, मी घेत, मी खातच नाही.
अरे, ते आबा बॉबीकडे नव्हता माझा, आता माझ्याकडे बघ.
दरवर्षी आम्ही पूर्ण जातो, डायरेक्ट रात्री 1ला पोहोचतो आणि परत 3ला निघतो.
हे घे यादव. लस्सी नाही का?
सिद्ध्या बाय, अरे तोंड गोड कर.
ना गोपाल? गोपाल स्वतः चालले पूर्ण वज्रेश्वरी.
प्यार अपना बढ़ेगा.
खा लेना, तेरा भी प्यार बढ़ेगा.
नहीं, तेरा नहीं.
नहीं नहीं, तो जा.
घे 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 घे, लवकर घे.
नहीं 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 भाई, नहीं, मेरे
प्यार.
ए आबा, ए आबा,
हाथ से खाएगा.
दुसऱ्या दिवशी डायरेक्ट तेव्हा
लवकर आबा. आबा.
घेतली बाबा.
नाही रे, ह्याचीच आहे ती.
हो.
माझा छकुला मला भेटायला आलाय, माझ्या एवढूस लेकरू. मला खूप आनंद झाला, माझा भाऊ मला इथे भेटायला आलाय. साईला आपल्या, सॉरी, पालखीला आपल्या खांदा लावायला आलाय, जाम भारी वाटलं. जय साईनाथ भावा.
मला पण खूप आवडलं तुला भेटलो तर.
आवडला नक्की.
आवडलं खूप. आता भावाची चांदीची पालखी आहे, जय साई पालखी चांदीची आहे या वर्षी.
आणि भाऊ आल्या आला जास्त नाही, तीन तीन किती वाट्याच्या या वाट्याचा खूप एक दोन. आल्या आल्या बोलतो की मला भूक लागली.
सहा वाट्या.
ऐक, माझ्या तीन आहेत आणि ह्यांच्या तीन आहेत. ह्यांनी तीन साध्या खाल्ल्या, मी केसर खाल्ले.
मला बोलतो बाबा आल्या आल्या भूक लागली. मी बोलतो तू पालखीला भेटायला आलाय का मला लुटायला आलाय? मला फक्त तेवढं सांग. बोलतो बा असं नाही, तुझ्या पालखीसाठी आलो तर मला काहीतरी दे.
आता 9 दिवस हा चालणार आहे, ह्याला तर फरसान देतो. फरसान दाखव.
अरे, एवढ्या खपोली का काय लोकांची लस्सी खपली.
भेटू आता पुढे.
आपला अक्षय पण आहे. ओ लाजतो.
ओ साईनाथ.
10 दिवस कान खायला एक कोणतरी माणूस आहे बाबा.
हे नाही तो.
काय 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 काय
10 दिवस कान खायला
नाही रे शेखर भाऊ.
नाही.
नाही, मग बरं आहे.
नाही बरं आहे बोलला, डायरेक्ट डायरेक्ट बरं आहे.
शेखर भाई गोरा लग रहा है रे. शेखर भाई गोरा लग रहा है रे कैमरे में.
अरे भाई, दाढ़ी करके आया, बाल तो दिखा भाई के.
ओ. मामा, जय साईनाथ.
जय साईनाथ, साईराम.
मामा ने एक साल भाई हमारा था, हमको बहुत सपोर्ट किया मामा ने. वन साइड हा पूरा.
स्टार्ट से लेके एंड तक.
हाँ, स्टार्ट से लेके एंड तक.
साई सेवक का भजन था, साई लीला का, सॉरी.
हाँ.
उधर तक मामा ने सपोर्ट किया.
सब
बैग लेके आया था पर हाँ, माझी पोरा, माझी पोरा, माझी पोरा.
पालखी में अगर पालखी में अगर कोई नया बंदा है तो मामा के साथ रहना.
या बॅगेत पूर्ण तेल पासून सगळं.
वही बोला, नया बंदा रहेगा, एक जीतू के साथ चलो और दूसरा मामा के साथ चलो. तूच दे.
पावला दे ना, पाव ह्याला दे.
हे पाव याला दे.
अरे यार, दे ना.
अरे दे ना अभी, दे नाही दे.
चल, घे घे घे, काढ काढ काढ, व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ, हे व्हिडिओ काढ.
आमचा लाडका दगड्या हा चाललाय जयसाई पालखीमधून. त्याला आम्ही ट्रॉफी देतोय मक्याची. हे बघ, तिथे तिथे बघ.
अरे ह्याला काय हातात खायचं ह्याला बघतो.
अरे पुरा पॅकेट.
हा पाच बोटात पाच टाकणार आहे आणि अरे खाणार.
हे तिथं घे, खोलून बघ ना, चांगलं वाटतं काय, नाही तर मग चेंज करूया.
हे याला शर्ट पण आहे.
हे पेन ले, शर्ट पेन ले.
हे भाई फक्त.
अरे पेन ना, काय नको. व्हाईट शर्ट. अरे पर दुसरे दिन पेन ना. नाही, नाही.
भाव आपला चाललाय ह्याच्यात शॉल वगैरे.
तुम्ही खाणार का पालखीला?
हा बघ,
खाशील काय?
काय?
पण ह्याला टाक काय?
याचं स्वागत करतोय मी.
ए पण सद्गुरु साईनाथ.
थांब ना जरा, 2 मिनिटं.
श्री सच्चिदानंद सद्गुरु.
अरे खाणार आहे का नाही खाणार आहे?
अरे खाणार आहे, खाणार आहे, ले लो, ले लो.
ले लो.
ले लो, ले लो भाई.
तेरा चालू है ना? बंद करता हूँ.
धन्यवाद तुमच्या सर्वांचा आल्याबद्दल इकडे नालासोपारामध्ये. जय साई पालखी 25 वर्ष आज पूर्ण झाले त्याला. खूप चांगला वाटला मला.
हे भावा इथे नालासोपारामध्ये शहरींचा पुरा सांभाळतात, अध्यक्ष इकडचे शहरींचे.
नालासोपारामध्ये मी कसा वाटतो? एक नंबर ना?
ब्रेसलेट किस काय?
दादानी गिफ्ट केलाय, रवी दादा आमचे मालाडचे.
हाय सांगतीला.
त्यांच्यावर गाणं आहे ओम ब्रह्मांचा, ऐका तुम्ही, खूप छान गाणं आहे, एक नंबर, चांगला वाटला दादा, धन्यवाद.
साहेब करा.
आता तू पालखीला चालत चाललाय?
हा, चालत चाललोय, पण हे मला बघणार, किडनॅप करणार पुढे.
भावाची चप्पल आहे ना, खूप महागडी चप्पल आहे.
चप्पल ओरिजिनल आहे.
हा, ए अरे फोटो निकाल ना एक. अरे फोटो निकाल ना एक.
अरे बाबा, खुद का पेन, उसके बाद फोटो निकाल. नमस्कार मंडळी, आता आम्ही निघालोय परत सायलीला साई सेवक या पालख्यांना भेट द्यायला. तर आता ड्रायव्हर आपला चेंज झालाय, बघू शकता अजय.
Yes bro.
आणि आता सगळी पब्लिक पण चेंज झाली, पण हे दोघंच्या दोघं तसेच्या तसेच आहेत.
जय साईनाथ.
याला बघा. ई अमन सुशे गांडाव आहे.
अमन पालखीला आलाय, कशाला आलाय? पालखीचं दर्शन नाही घेतलं ना भावानी, काय करायला आलाय माहिती नाही.
जरा कॅमेरा कसा हलतोय ना, जरा खड्ड्यामध्ये आहे आम्ही, तर समजून घ्या.
पालखी बघितला पण नाही तू सांग जरा इथं स्टोरी सांग.
चला बाय. आओ साई पालखी भेटलेली आहे आपल्याला.
अमन उतर, अमन उतर ना,
अरे क्या बार इन लोग की तो पालकी में ड्रोन उड़ाए थे.
ये पालखी आधी ये सांग कशी चालते.
साईलीला साईलीला साईलीलाची पब्लिक आहे. त्यानंतर साईलीला आता बघूया आपण साईलीलाची पालखी आहे. साईलीला पालखी.
त्या पालखीमध्ये एका एकाला पकडलाय मी.
आम्ही साईलीलाच्या पालखीला आलो पाया पडायला आणि हा चप्पल चोर बघा. हा घरी जाऊन सगळ्यांच्या मालवणीत कुठून पण चपला गायब झाल्या आणि कांदवलीला सगळ्यांनी आपापल्या कपाटात ठेवा चपला.
बघा, या भावाची चप्पल यांनी गायब केली आणि गाडीत लपवली आहे. याला संपर्क करा अजय.
हा चोर,
मला संपर्क करा. नाही
डॉन म्हणतात डॉन.
डॉन वन मॅन शो.
हा चोर आहे चोर.
चल ये चल ये.
चप्पल पेना मेरे को.
अरे काय ना, साई सेवकची पालखी आहे. क्राऊड बघा फक्त. क्राऊड बघा, क्राऊड बघा. साई सेवक पालखी.
ए, ये ना वेणू. साईराम साईराम साईराम.
जाऊ नको, जाऊ नको, आरामात.
पुढे घे, पुढे घे, ये पुढे.
तर नमस्कार मंडळी, आता आम्ही जय साई पालखी, साई लीला, साई सेवक, आओ साई आणि एवढ्या सर्व पालखी आम्ही आता पाया पडून आलो आहे. आणि आता फक्त एक पालखी करतो. संग्रेलाला आमचा स्टॉप असतो ओमब्रह्मांडचा. तिकडे समोरच साई नंदादीप पालखी थांबलेली आहे, तर तिला पण पाया पडून, आपली जोगेश्वरीची पालखी आहे राख्या दादाची, तिला पण पाया पडून आपण आता डायरेक्ट घरी जाऊया. तर आता साई नंदादीपला आपण पाय पडायला जातोय, ठीक आहे. तर माझ्यासोबत हा बघा.
आणि आमच्यासोबत अजून एक आहे चोर, चप्पल चोर.
ह्याची चप्पल ह्यानी चोरली म्हणून हा ह्याला बोलतो चप्पल चोर.
मैं नहीं है भाई, मैं नहीं.
अरे तू तो छोटा सिम कार्ड है.
मैं नहीं, मैं नहीं. सिम कार्ड का जमाना गया भाई.
तो तू कौन है? ए नहीं गया अभी तक तेरा सिम कार्ड का, समझा?
गया ना, देखो वो लोग भी बोल रहे गया.
किधर बोले? ए नाही नाही, कुठे बोलले तुम्ही? कुठे बोलले?
ये देख, हाँ बोल रहे थे कमेंट में. कमेंट मध्ये फक्त हा पाठवा हा तो फिर मेरा नंबर ना ना सिम कार्ड ना, सिम कार्ड हा नहीं ना.
चल देखते ना अभी, देखते की हा छोटा सिम कार्ड आहे. ए मग छोटा सिम कार्ड तर हा आहे ना. कुठला आहे आयडिया?
जिओ done done done, Jio done done done.
VI VI VI. तर चला बाय बाय. जोगेश्वरीची साई नंदादीप आपण भेटीला आलो, बघू शकता.
जोगेश्वरी की साई नंदा.
व्यर्थ करावी मी का आता चिंता, व्यर्थ करावी मी का आता चिंता. सोपविले माझे जीवन, सोपविले माझे जीवन, सोपविले माझे जीवन साई हाता. व्यर्थ करावी मी का चिंता. तीर्थे ती सारी फिरून मी आलो, शिर्डीत तुझ्या परी दंगून गेलो. तीर्थे ती सारी फिरून मी आलो, शिर्डीत तुझ्या परी दंगून गेलो. हवे ते मिळाले इथे न मागता. व्यर्थ करावी मी का चिंता. सारे समान साई तुझ्या दरबारी, साऱ्या धर्माचा बाबा तू कैवारी. सारे समान साई तुझ्या दरबारी, साऱ्या धर्माचा बाबा तू कैवारी. जाणीतोस मनातले न सांगता. व्यर्थ करावी मी का चिंता. शुद्ध भवा साई तू भुकेला, अन्य कशाची आस नाही रे तुला. शुद्ध भावाचा साई तू भुकेला, अन्य कशाची आस नाही रे तुला. बाळ नमवितो चरणी मथा, व्यर्थ करावी मी का आता चिंता,
खूप भारी दर्शन भेटलं, खूप म्हणजे खूप भारी भेटलंय दर्शन. साई सेवकचं, साई लीलाचं खूप म्हणजे एकदम मनापासून दर्शन भेटलं आम्हाला आणि खूप मजा केली आहे. काय मला बोलायला शब्दच नाही, एवढं मला खूप आवडलं आज.
व्यर्थ.
तर जय साईनाथ भावांनो, फायनली पोचलोय आता घरी आणि खूप सुंदर दर्शन झालंय. खूप पालख्यांना भेट दिली आणि खूप मजा आली आहे. आणि दर्शन तर काय सांगूच नका, खूप मस्त दर्शन झालेलं आहे. तर आता फायनली पोचलोय घराच्या खाली, गाडी वगैरे लावतो आणि मग नंतर तुम्हाला भेटतो. तर जय साईनाथ, बाय. जय साईनाथ भावांनो, फायनली घरी पोचलोय आणि मला एवढंच सांगतो की रात्रीचे आता वाजले 1:30. तर ब्लॉग बघा, खूप मजा आहे, मस्ती, खूप मस्त ब्लॉग आहे आणि बघण्यासारखा ब्लॉग आहे. तर स्क्रोल वगैरे काही करू नका, पूर्ण ब्लॉग बघा. खूप धमाल, खूप मस्ती केलेली आहे. आणि तुम्हाला सांगतो की साई लीला, साई सेवक, काय बोलू, प्रचंड गर्दी, प्रचंड गर्दी. तर तुम्हाला एवढंच सांगतो की आता एवढं सगळं मी सांगत राहिलं तर ब्लॉग तुम्ही बघणारच काय. ब्लॉग बघा, खूप मजा आहे, खूप मस्ती आहे. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. तर जय साईनाथ.